लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील महिनाभरापासून महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत तिढा अखेर आज सुटलाय. महायुतीमध्ये नाशिकची जागा ही shivsena शिंदे गटाकडे राहणार हे स्पष्ट झालंय. शिंदे गटाकडून येथे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर होताच हेमंत गोडसे यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलाय. फटाके फोडत, आतिषबाजी करत हेमंत गोडसे यांच्या विजयाचा दावा यापूर्वीच करण्यात आलेला आहे. दरम्यान नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांचा सामना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी होणार आहे. हेमंत गोडसे यांनी शिवसेनेकडून लढताना 2014 आणि 2019च्या निवडणुकीत नाशिकमधून विजय मिळवलेला आहे. 2022मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते ठाकरे गटात गेले. आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढण्याची संधी मिळाल्यानंतर सलग तिसऱ्यांदा बाजी मारून येथे विजयाची हॅट्रिक करण्याचा गोडसे यांचा प्रयत्न असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.